शेतकरी ओळखपत्र फायदे, प्रक्रिया, आवश्यक कागदपत्रे. Farmer ID, ज्याला आपण ॲग्रीस्टॅकच्या मार्फत Farmer ID, farmer registry ज्याला म्हणतो, त्याचे फायदे काय काय आहे आणि ते काढल्यामुळे कोणकोणते फायदा शेतकरी बांधवांना होणार आहे, या संदर्भात आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार कृषी मित्रांनो, मी सखाराम राठोड. आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती पाहणार आहोत ती म्हणजे शेतकरी ओळखपत्र. कृषी मित्रांनो, तुम्ही शेतकरी आहात का? तुमच्याकडे शेतकरी ओळखपत्र आहे का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की शेतकरी ओळखपत्राचे फायदे काय आहे, तसेच ते महत्त्वाचे कशा पद्धतीने आहे, ते कसे बनवायचे आणि त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, ह्या संपूर्ण बाबतीत आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आणि हो, STR Agri Coach YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ जसे पब्लिक होतील तसे तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण शेतकरी ओळखपत्र म्हणजे काय ह्या संदर्भात पाहून घेऊया. शेतकरी ओळखपत्र हे सरकारमान्य अधिकृत दस्तऐवज आहे, जे शेतकऱ्यांना वेगवेगळ्या सरकारी योजनांचा लाभ मिळविण्यासाठी मदत करते. हे जिल्हा कृषी विभागाकडून दिले जाते. ज्यांना शेतजमिनीचा सातबारा आहे आणि ते शेती करत आहेत ते या कार्डसाठी अर्ज करू शकतात. नंबर 2चा मुद्दा म्हणजे शेतकरी ओळखपत्राचे फायदे कोणकोणते त्या संदर्भात पाहूया. नंबर 1, सरकारी अनुदान व योजना, PM kisan योजना असेल, कर्जमाफी, बियाणे, खत यासाठी सबसिडी. नंबर 2, बँक कर्ज व इतर फायदे, अल्प व्याजदरात शेतकऱ्यांना कर्ज मिळण्यास मदत होते. नंबर 3, डिझेल, खत, बियाणे यावर अनुदान सुद्धा मिळते. शेतकरी विमा आणि इतर सुरक्षा योजना, शेतमाल विक्रीसाठी बाजारात सोय, पीक विमा योजना आणि अपघात विमा योजना याचा सुद्धा लाभ होतो. आता नंबर 3चा जे महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे शेतकरी ओळखपत्र कसे बनवायचे. तर कृषी मित्रांनो, शेतकरी ओळखपत्र मिळवण्यासाठी काय करायचे तर ऑनलाईन किंवा ऑफलाईन प्रक्रियाद्वारे आपण अर्ज करू शकतो. ऑनलाईन अर्ज जर करायचे असेल तर आपण mahadbt.maharashtra.gov.com किंवा संबंधित राज्याच्या पोर्टलवर जाऊन अर्ज करू शकतो. तसंच शेजारील CSC केंद्रावरून सुद्धा आपल्याला शेतकरी ओळखपत्र म्हणजेच Farmer ID हे ऑनलाईन पद्धतीने सुद्धा करता येते. आता ऑफलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचे तर तालुका कृषी अधिकारी किंवा जिल्हा कृषी विभागाकडे आपण अर्ज करू शकतो. त्यांच्याशी जर संपर्क साधला तर निश्चित आपल्याला शेतकरी ID काढण्यास मदत मिळेल. आता शेतकरी ओळखपत्र काढण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात? तर नंबर 1 सातबारा उतारा, आधार कार्ड, मतदान कार्ड किंवा मतदान ओळखपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, बँक पासबुक झेरॉक्स आणि पासपोर्ट साईज फोटो इत्यादी कागदपत्र जवळ असणं आवश्यक आहे. आता ऑनलाईन अर्ज करण्याची जर प्रक्रिया पाहायची जर झालं तर स्टेप 1 मध्ये आपण अधिकृत वेबसाईटला भेट देऊन नवीन नोंदणी करा असं एक ऑप्शन येते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आवश्यक माहिती भरायची आहे. ही माहिती अचूक असणं गरजेचे आहे आणि त्याच्यानंतर जे सांगितलेले डॉक्युमेंट ते अपलोड करायचे आहे. अर्ज सबमिट करा आणि त्यांचा जो क्रमांक मिळेल ते जतन करून ठेवणं गरजेचे आहे. आणि शेवटी अर्जाची स्थिती ही नियमित तपासत राहिलं तर आपलं जे मतदार शेतकरी ओळखपत्र ID जे आहे हे याचं स्थिती आपणास समजेल. नंबर 5 जे निष्कर्ष आहे ते म्हणजे कृषी मित्रांनो, आपणास कळालेच असेल की शेतकरी ओळखपत्र म्हणजेच Farmer ID किती महत्त्वाचे आहे, त्याचे फायदे कोणकोणते आहे. जर तुम्ही अजूनही Farmer ID हे काढलेले नसेल तर जवळील CSC केंद्राला भेट देऊन किंवा जवळ जे कृषी विभाग आहे किंवा जिल्हा कृषी विभागच्या अंतर्गत अर्ज करून तुम्ही Farmer ID मिळवून घेणं गरजेचे आहे. कारण ह्या शेतकरी ओळखपत्रावरून शासकीय योजनाचा फायदा, त्याच्यामध्ये pm kisan yojana असेल, पीक विमा असेल, अपघात विमा असेल, खतावरील सबसिडी असेल, ह्या सगळ्या बाबतीत फायदा मिळवून घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र हे अतिशय महत्त्वाचं झालेले आहे आणि त्याचा निश्चित तुम्ही लाभ घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. STR Agri Coach YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवीन अपडेट्स आणि आधुनिक पद्धतीच्या शेतीच्या संदर्भात आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून माहिती देत असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.